नमस्कार, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला आंब्याचा शिरा करून दाखवणार आहे. हा आंब्याचा पल्प करून ठेवलेला आहे. एक वाटी आंब्याचा पल्प आहे, हापूस आंब्याचा आहे. आणि तूप घेतलं आहे थोडं, केशरच्या काड्या आहेत थोड्या, साखर आहे आणि हे ड्रायफ्रूट आहे आणि हे गरम दूध घेतलेलं आहे आणि मीठ आणि जायफळ आणि रवा. आंब्याचा शिरा करून दाखवणार आहे मी आता. कसं करायचं ते दाखव. पॅन तापू दे तोपर्यंत. तापलेलं आहे, आपण दोन चमचे तूप घालून घ्या. त्यात रवा घालून घेऊया आपण. पण वाटीवर रवा घालून असा करपूस कलरवर भाजून घ्यायचा रवा. भाजताना जरा घे, असं करपूस कलरवर भाजून घ्यायचा, ब्राऊन कलरवर तुपात. थांब अजून भाजायचं. आता हा ब्राऊन कलरवर रवा भाजलेला आहे चांगला. त्यात आपण जरासं आता मीठ घालून घेऊ साधारण. त्यात आता थोडंसं दूध घालून घेऊया आधी. जरासं मुरू दे रवा, मग त्यात आपण आंब्याचा पल्प घालायचा. दोन मिनटं झाकून ठेवूया आपण. आता आपण त्यात आंब्याचा रस घालू, पल्प घालू आपण आंब्याचा.
आता त्यात आपण केशरच्या पाच सहा काड्या घालून घ्या. शिजू दे तोपर्यंत. आता आपण त्यात जायफळ पावडर घालून घ्या. झालेलं आहे आता. आता आपण त्यात साखर घालून घ्या. कुणाला जास्त गोड पाहिजे असलं तर जास्त साखर घालायची. आपल्याला कशी पाहिजे ते आवडी गोडीच्या ह्याच्याप्रमाणे. आता आपण गॅस बंद करू. आता आपण यात थोडे ड्रायफ्रूट घालूया, जरा मुरू दे. आणि झालेला आहे शिरा. आता सर्व करू आपण. छान झाला आहे मस्त सुगंध आंब्याचा शिरा. ही रेसिपी आता तयार आहे, आंब्याचा शिरा. खाऊन बघा, आवडलं तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, thank you.